नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आपल्या या चॅनलमध्ये स्पर्धा परीक्षेच्या संबंधित आपण काही प्रश्नांची सिरीज चालू केली आहे. त्यामधील हा आज तिसरा व्हिडिओ आपण यामध्ये घेणार आहोत. तर तो तुमच्या स्पर्धा परीक्षेची जी तयारी करीत असतील जे विद्यार्थी, त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ होणार आहे आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे, बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेला हे प्रश्न आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 41, वृत्तपत्र स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता कोणास म्हटले जाते? तर वृत्तपत्र स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता कोणास म्हटलं जातं मित्रांनो? चार्ल्स मेटकाफ हा जो होता त्यालाच वृत्तपत्र स्वातंत्र्याचा पुरस्कार म्हटलं जातं. प्रश्न 42, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट पास करून वृत्तपत्रावर निर्बंध कोणी घातले? तर कोणी घातले होते? लॉर्ड लिटन याने व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट पास करून वृत्तपत्रावर निर्बंध घातले होते. प्रश्न 43, अरुणोदय हे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर अरुणोदय हे आत्मचरित्र कोणाचं आहे मित्रांनो? बाबा पद्मनजी यांचे हे आत्मचरित्र आहे अरुणोदय. प्रश्न 44, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणत्या समाजसुधारकास ओळखतात? तर सगळ्यात सुरुवातीचे जे समाजसुधारक होते मुंबईमधले, तर ते होते जगन्नाथ शंकर सेठ. हे मुंबईचे शिल्पकार म्हणून काय करतात, ओळखतात. प्रश्न 45, मुंबई इलाख्याचे कायदेमंडळाचे पहिले महाराष्ट्राचे सदस्य म्हणून कोणास मान मिळाला? तर मुंबई इलाख्याचे कायदेमंडळाचे पहिले महाराष्ट्राचे सदस्य म्हणून कोणास मान मिळाला? नाना शंकर शेठ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म कोणत्या गावी झाला? तर बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म पोंभुर्ले या गावी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाला. प्रश्न क्रमांक 47, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? तर मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? बाळशास्त्री जांभेकर. तर त्यांनी दर्पण हे वृत्तपत्र काढले होते, मराठी भाषेतली पहिले. प्रश्न क्रमांक 48, मराठी भाषेचे पहिले वृत्तपत्र कोणते? तर कोणते? दर्पण. हे कोणी काढलं होतं? बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न क्रमांक 49, दिग्दर्शन हे मासिक कोणाच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले? तर दिग्दर्शन हे मासिक बाळशास्त्री जांभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ते सुरू झाले. प्रश्न क्रमांक 50, आद्य मराठी व्याकरणकर्ते म्हणून कोणास ओळखतात? तर आद्य मराठी व्याकरणकर्ते म्हणून कोणास ओळखतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं व्याकरणाचं पुस्तक आहे, तर ते आद्य मराठी व्याकरणकर्ते म्हणून ते ओळखतात, दादोबा पांडुरंग तर्खडकर. जावरा संस्थांच्या नवाबाचे शिक्षक म्हणून कोणी काम केले? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जावरा संस्थांच्या नवाबाचे शिक्षक म्हणून कार्य केले. प्रश्न क्रमांक 52, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी कोणत्या संस्था स्थापन केल्या? तर यावरती बऱ्याच वेळेस प्रश्न येतो, सरळ सेवा असतील किंवा MPSC असेल, तर यामध्ये यावर बरेच वेळेस प्रश्न आलेला आहे. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्मसभा, परमहंस सभा व ज्ञानप्रसारक सभा या स्थापन केलेल्या सभा आहेत. नंतर प्रश्न क्रमांक 53, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर कोणत्या वर्षी झाली? 1873 पुण्यामध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 54, लोकहितवादी या नावाने कोण ओळखले जाते? तर कुणास ओळखतात? गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादी या नावाने ओळखतात. प्रश्न क्रमांक 55, <clears throat> भाऊ महाजन यांच्या प्रभाकर वृत्तपत्रातून शतपत्रे कोणी लिहिली? तर भाऊ महाजन यांच्या प्रभाकर पत्रातून कोणी लिहिली? गोपाळ हरी देशमुख, ज्यांना आपण काय म्हणून ओळखतात? तर लोकहितवादी. तर गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर या पत्रातून शतपत्रे लिहिली. प्रश्न क्रमांक 56, बाबा पद्मनाजी यांची पहिली मराठी कादंबरी कोणती? तर यांची कोणती आहे? यमुना पर्यटन ही मराठी पहिली कादंबरी होय. प्रश्न क्रमांक 57, एकेश्वर निष्ठांची कैफियत हा निबंध कोणी लिहिला? तर एकेश्वर निष्ठांची कैफियत हा निबंध महादेव गोविंद रानडे यांनी लिहिला. राईज ऑफ मराठा पॉवर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर राईज ऑफ मराठा पॉवर हा ग्रंथ महादेव गोविंद रानडे यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 59, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणास ओळखतात? तर कोणास ओळखतात? महादेव गोविंद रानडे यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखतात. प्रश्न क्रमांक 60, महाराष्ट्राचे सॉक्रेटिस म्हणून कोणास ओळखतात? तर महाराष्ट्राचे सॉक्रेटिस म्हणून महादेव गोविंद रानडे यांना ओळखतात. प्रश्न क्रमांक 61, विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? तर विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना महादेव गोविंद रानडे यांनी केली. प्रश्न क्रमांक 62, वसंत व्याख्यानमाला कोणी सुरू केली? तर वसंत व्याख्यानमाला कोणी सुरू केली होती पुण्यामध्ये? महादेव गोविंद रानडे यांनी वसंत व्याख्यानमाला सुरू केली होती.
प्रश्न क्रमांक 63, प्रार्थना समाजाने कोणते साप्ताहिक सुरू केले? तर प्रार्थना समाजाने कोणते साप्ताहिक सुरू केले? सुबोध पत्रिका. नाव लक्षात ठेवा, प्रार्थना समाजाने सुबोध पत्रिका ही साप्ताहिक सुरू केले. प्रश्न क्रमांक 64, आगरकरांच्या ग्रंथसंपदा कोणत्या आहेत? तर आगरकरांच्या ग्रंथसंपदा विकार विलसित, हॅमलेटच्या नाटकाचे मराठीत भाषांतर रूपांतर विकार विलसित. दुसरे डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस व केसरी व सुधारक यामध्ये लेखन केले. तर अशा एवढे म्हणजे दोन महत्त्वाचे विकार विलसित आणि डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे आगरकरांच्या ग्रंथसंपदा आहेत. प्रश्न क्रमांक 65, लहुजी साळवे यांचे जन्मस्थान कोणते? तर कोणते मित्रांनो? पेठ, पुरंदरच्या पायथ्याशी. तर अशा पद्धतीने आपण आज 25 प्रश्न यामध्ये बघितले. हे अतिशय उपयुक्त असे प्रश्न आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे. याचा तुम्हाला येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.